हो
<laughs>
ओ, मग काय प्लॅन आहे आज?
काहीच प्लॅन नाहीये, इंटरव्ह्यूला जायचंय फक्त बस.
अच्छा, असं आहे का?
हम्म.
हो, मला पण एक आज इंटरव्ह्यू आहे. 11 वाजता यायला सांगितलंय.
आहा.
या वेळेला पक्की मला नोकरी मिळेल असं वाटतं मला.
नोकरी मिळाली तर बरंच आहे. मलाही इंटरव्ह्यूसाठी 12 वाजता जायचं आहे आणि मी कॅब बुक केली आहे. इंटरव्ह्यू झाली तर नोकरी पण सहज मिळेल.
हम्म, हम्म, ओके.
हम्म.
ठीक आहे, मी इंटरव्ह्यूला जाऊन येतो. तूही सांभाळून जा.
हां, ठीक आहे.
ओके, बाय.
ठीक आहे, बाय. <laughs>
अरे बापरे, काय गरमी आहे. एवढा वेळ झाला ही घरी नाही आली. ठीक आहे, एकदा मी फोन करून बघतो हिला. हॅलो.
हां, ऐका ना, आत्ता इंटरव्ह्यू संपलाय, बस मी कॅब बुक करून येते.
अ, ओके. तुझी नोकरी कन्फर्म झाली का?
घरी येऊन सगळं सांगते ना, इथून नाही बोलू शकत.
ओ, ओके ओके, ठीक आहे, सांभाळून ये. काय ऊन आहे रे.
ओफ.
अरे ये ये आत ये. इंटरव्ह्यू कसा होता तुझा?
हं. हाय राम.
काय नोकरी लागली का?
आत्ता आत्ताच तर आले, थोडा वेळ तर दे, बाहेर किती गरमी आहे. हं.
हां, ते पण आहे म्हणा.
ते सगळं सोड, माझी नोकरी तर पक्की झाले. तुमचं सांगा काय झालं?
मला पण नोकरी लागली.
अच्छा.
महिन्याला 1 लाख पगार.
अरे बापरे, असं?
हां.
माझी पण तीच सॅलरी आहे.
आहा.
हम्म.
पण एक ना प्रॉब्लेम आहे.
अडचण? कसली अडचण?
शिफ्ट बदलून बदलून येतं, म्हणजे एक आठवडा डे शिफ्ट, एक आठवडा नाईट शिफ्ट.
अच्छा. अरे बापरे, माझा पण तोच प्रॉब्लेम आहे. डे आणि नाईट शिफ्ट बदलतील.
असं आहे का?
हो ना.
अरे बाप रे.
उद्याच मला जॉईन करायचं आहे आणि उद्या माझी नाईट शिफ्ट आहे.
उद्यापासून नाईट शिफ्ट.
हम्म.
हे सगळं आपल्याला सेट नाही होणार. तू एक काम कर, तू नोकरी सोडून दे.
काय बोललास? मी नोकरी सोडू? आजकाल तर लोक नोकरीसाठी तरसतात आणि तुम्ही मिळालेल्या नोकरीला सोडायची गोष्ट करताय.
तू जे म्हणतेस ते बरोबर आहे, पण तुझा डे शिफ्ट असेल आणि माझा नाईट शिफ्ट असेल तर आपण मुलं बाळं कशी काढणार?
हे बघ, आपल्या दोघांची अशी सिच्युएशन आहे, मुलांचं नाही तर आपण जॉबचा विचार केला पाहिजे. काही दिवस काम करू आधी, मुलं तर कधीही जन्माला घालू शकतो. एक काम कर, तू जॉब सोडून दे. माझ्या शिफ्टच्या हिशोबानं तू काहीतरी नवीन काम बघ, ठीक आहे?
हं, यापुढे आता तुझी मर्जी. तू माझी गोष्ट थोडी ऐकणार आहेस, बरोबर आहे ना? छोट्या छोट्या गोष्टीवरून रागवायचं नाही.
ओ, आलीस का? ठीक आहे, मला कामाला उशीर होतोय, मी निघतो आता.
ऐक ना, मला वाटते की मी जॉब सोडावा.
का, काय झालं?
असंच नाईट ड्युटी करायला मला खूप त्रास होतोय, म्हणून मी विचार करते की नोकरी सोडावी.
अरे, तू का आता जॉब सोडायच्या गोष्टीबद्दल बोलत आहेस? आपण दोघं चांगलं कमवतोय म्हणून आता EMI मध्ये एक गाडी खरेदी केली आहे ना. आता तू अचानक जॉब सोडणार आहे म्हटल्यावर मी कारचा EMI भरणार कसा ग? ते दोन्ही आपल्यासाठी प्रॉब्लेम उभा करू शकतं ना.
असं नाही रे, तो मॅनेजर ना माझ्याशी मिसबिहेवियर करतो, म्हणून विचार करते की जॉब सोडावा. समजून घे ना.
हा, आणि जर असं असेल तर तू तुझ्या सिनियर मॅनेजरकडे जाऊन कंप्लेंट करू शकतेस ना. पण अशा छोट्या गोष्टींमुळे काम का सोडतेस? ठीक आहे, ते जाऊ दे. तुझा नेमका प्रॉब्लेम काय आहे सांग मला.
बापरे, काही नाही, थोडा वेळ मला एकटीला सोड.
अगं तसं काय नाही ग, माझं म्हणणं असं नव्हतं. जर तू अचानक काम सोडलीस तर आपलं घर वगैरे कसं चालणार? अवघड होईल ना. सांग ना, तू कसंही करून या सिच्युएशनला मॅनेज कर ना.
नाही नाही, नाईट शिफ्टला मी नाही काम करणार. हे काम सोडून मी दुसरीकडे नोकरी बघेन. कुठेतरी दुसरीकडे नोकरी शोधायचा प्रयत्न करते मी. तुझ्या सॅलरीत काही दिवसांसाठी मॅनेज करूया. इथून पुढं मला नाही झेपणार. काही दिवसांसाठी ॲडजस्ट करूया ना, जोपर्यंत मला नोकरी नाही लागत.
ठीक आहे, तुला जसं वाटेल तसं कर. तू तुझीच मनमानी करणार. तुला जे चांगलं वाटते ते कर. ठीक आहे, मला ऑफिसला उशीर होतोय.
हम्म.
हम्म. ठीक आहे.
सांभाळून जा हं. हॅलो हॅलो, काय झालं ग? तू दीपाला बोलीस की तू नोकरी सोडतीयस, काय झालं? काही नाही ग, ते नाईट शिफ्ट काम करण्यासाठी मला खूप त्रास होत होता. तब्येत पण आजकाल काही ठीक नसते, म्हणून नाईट शिफ्टचं काम सोडून कुठंतरी डे शिफ्टचं काम शोधायचा विचार करते, आणि काही नाही. हेच फक्त कारण नाही, तो आपला मॅनेजर आहे ना खडूस, तो माझ्याशी मिसबिहेवियर करतोय का यार. असं आहे का? मी पण त्या मॅनेजरवर खूप वेळा तक्रारी केल्या आहेत, काही उपयोग नाही, कोणी काही ॲक्शन घेत नाही त्याच्यावर. आणि म्हणून मला तिथं काम करायचं नाही, म्हणून मी जॉब सोडला. आणि असंच आपण मॅनेजरबद्दल सिनियरकडे कंप्लेंट केली तर विनाकारणच कामात प्रेशर देतील, हा विचार करूनच मी हा जॉब सोडायचा निर्णय घेतलाय. दुसरीकडे कुठंतरी चांगली नोकरी बघावी लागेल आणि काय करू शकतो. अच्छा, असं आहे. तो मॅनेजर तर वाईट नजरेचाच आहे. पुढच्या वेळी चांगली नोकरी जॉईन कर यार. ठीक आहे यार, मी तुला नंतर कॉल करते. ओके यार, बाय.